नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे mom's kitchen Joy. तर ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना मी माझ्या अनुभवातून मी काय काय अनुभव घेतला आहे ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. कोणत्या चुका तुमच्याकडून होत आहेत, कोणत्या नाही झाल्या पाहिजेत, ज्या चुका माझ्याकडून झाल्या त्या तुमच्याकडून होऊ नये यासाठीच मी आपला हा चॅनलवर आलेली आहे. मी भरपूर सारे वेट लॉसच्या रेसिपीज तुमच्यासाठी शेअर करते. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जुन्या रेसिपीज पण जाऊ शकता, बघू शकता. भरपूर साऱ्या रेसिपीज आहेत आपल्याकडं. भरपूर पाऊस पडतो, इतका आवाज येतोय मोठा, तुम्हाला माझा आवाज येतोय का? <clears throat> तर भरपूर सारा पाऊस पडत आहे. तर भरपूर साऱ्या कमेंट होत्या की पावडर कशी बनवायची, पावडर कशी बनवायची. तर पावडर बनवण्यासाठी मी आज व्हिडिओ बनवत आहे. ऑलरेडी आपला बनवलेला आहे व्हिडिओ, पण प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे का, ते प्रत्येक वेळेला मला सांगावं लागतंय की कुठं आहे लिंक ते, आणि मला खाली लिंक टाकायला वगैरे माझ्या लक्षात राहत नाही आहे. <laughs> रोजच मला कामच इतकी असतात ना. मला कमेंटसुद्धा आले होते का, मला वाटतंय ती कॉलेजची स्टुडंट वगैरे असेल की ताई कसं एवढं सगळं मॅनेज करतेस ऑफिस वगैरे. पण मला असं वेगळं काही करण्याची पहिल्यापासूनच माझी इच्छा होती आणि मला असं वाटलं पण नव्हतं की माझा चॅनल वगैरे मॉनिटाईज होईल. आणि खाणं म्हणजे स्वयंपाक बनवायला तर मला पहिल्यापासूनच आवडतो, पहिल्यापासूनच मला फार आवड आहे स्वयंपाक आणि काहीतरी वेगळं करून दाखवण्याची. म्हणजे मी भरपूर सारे काय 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 केलेलं आहे, भरपूर सारे म्हणजे एज्युकेशन रिलेटेड बोलतात, भरपूर सारे कोर्स केलेले आहेत, खूप अभ्यास केलेला आहे, गव्हर्नमेंटच्या एक्झाम दिलेल्या आहे. म्हणजे मी स्वस्त बसणारी नाही आहे. आणि आता पण कसं व्हायचं, ही अन्वी वगैरे शाळेत गेली ना, माझी असते नाईट शिफ्ट आणि मला झोपेचा प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा मला तसं झोपताच येत नाही, म्हणजे नाही का झोपूच वाटत नाही मला. वेळ असतो पण मी नाही झोपत. तर मी काय करते, मी काहीतरी वाचत असते किंवा काहीतरी करते, पण वाचून वाचून पण नंतर नंतर सगळी शांती शांती वाटायला लागली. म्हणून म्हटलं की आपल्याशी कोणी बोलायला नाही आहे तर तुम्ही आहात ना. केवढं मोठा आपला भारत देश आहे की ज्याच्यामध्ये किती सारे लोक आहेत की जे घरात बसून बसून बोर झाले असतील. मग आपण पण बोर झाले तर आपण पण काहीतरी सुरू करूया म्हणून मी चॅनल सुरू केला. सुरुवातीला समोर आले नाही का, तर घरात बसून डिलिव्हरीमुळे सी सेक्शनमुळे माझं वजन खूप वाढलं होतं म्हणून मी आले नव्हते पुढं. तर सॉरी, असं बोलण्यातच आपला वेळ जातो, परत तुम्ही बोलाल की ही बोलतच राहते, काही सांगत नाही. तर वेट लॉससाठी आपल्याला पावडर बनवायची आहे. तर मी सांगते, हे बघा, मी इथं 50 ग्रॅम ओवा घेतला आहे, 50 ग्रॅम कच्ची बडीशेप घेतली आहे आणि हे जे आहे ते जिरे आहे 50 ग्रॅम. पण मी मेथी दाणे ना थोडेसे कमी प्रमाणात एक चमचाभरच घेतलेत. तुम्हाला 50 ग्रॅम घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता. कधी कधी मिक्सरला बारीक नाही का होत नाही पेस्ट, किंवा ना एकदम कडवट चव लागते, मग तुम्ही न पिण्यापेक्षा म्हणजे ते पूर्ण पावडर कडू लागण्यापेक्षा मी असं केलं आहे. मग तुम्हाला चव आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता आणि नसेल आवडत तर तुम्ही मेथीदाणे सेपरेट भिजवूनसुद्धा पिऊ शकता. आता ज्यांनी डिटॉक्स वॉटर जे पितात सकाळी जिऱ्याचं, ओव्याचं, मेथीदाण्याचं, म्हणजे सेपरेट सेपरेट सेपरेट, कधी जिरा, कधी ओवे, कधी ओवा, कधी मेथीदाणे, कधी कच्ची बडीशेप. तर मी सुद्धा असं प्रत्येक डबीमध्ये असं भरून ठेवलेलं आहे, कच्ची बडीशेप वगैरे असं भरून ठेवलेलं आहे. तर तुम्ही पण भरून ठेवू शकता आणि समोर ठेवू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. तर मी असं भरून ठेवलेलं आहे. तर मला कमेंट आल्या भरपूर की पावडर बनवून दाखवली नाही, म्हणून तुम्हाला मी पावडर बनवून टाकते. हे सांगते की जर तुम्ही डिटॉक्स वॉटर पित असाल सकाळी तर त्या दिवशी तुम्ही पावडर पिऊ नका. जर तुम्हाला डिटॉक्स वॉटर प्यायची इच्छाच नसेल तर तुम्ही ही पावडर प्या. तुम्हाला ही पावडर जर बनवायची नसेल तर तुम्ही डिटॉक्स वॉटर प्या. डिटॉक्स वॉटर पिण्याची इच्छा नसेल तर तुम्ही ही पावडर प्या. ही पावडर कधी प्यायची आपल्याला? दुपारच्या जेवणानंतर, जसं औषध घेतो ना आपण तसं दुपारच्या जेवणानंतर 10 मिनिटांनी आणि संध्याकाळच्या जेवणानंतर 10 मिनिटांनी कोमट पाण्यामध्ये उकळून वगैरे काय घेण्याची गरज नाही आहे. आपण ह्याला व्यवस्थित भाजून मिक्सरला बारीक जर केलं ना तर आपल्याला काही गरज नाही आहे की उकळूनच घ्या. आपण ऑलरेडी भाजलेलं आहे. नॉर्मली आपण कच्ची बडीशेप चावून खातो, पोटात गडबड झाली तर ओवा चावून खातो किंवा जिरेसुद्धा भाजल्यानंतर त्याची पेस्ट खाल्ली म्हणजे चालते. आणि मेथी दाणेसुद्धा आपण लोणच्यामध्ये वगैरे वापरतो, त्यामुळे त्याला काही उकळून घेण्याची गरज नाही आहे. ॲटोमॅटिक सगळे न्यूट्रियंट्स आपल्या पोटात जाणार आहेत. चला तर मग मी तुम्हाला सांगते ही पावडर बनवायची कशी. तर बघा कढई तापायला ठेवलेली आहे. आता हा जो ओवा आहे ना तो पटकन जळला जातो, त्यामुळे आपल्याला ओवा नाही, आधी आपण मेथी दाणे भाजून घेऊया. जास्त नाही भाजायचे, थोडंसं एक त्यातलं मॉइश्चर गेलं पाहिजे, पाणी वगैरे असतं ना ते गेलं पाहिजे, म्हणून आधी थोडेसे मेथी दाणे भाजायचे. मेथी दाणे भाजायला थोडासा वेळ जाऊ शकतो, एक 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला मेथी दाणे भाजायचे आहेत. आज मुलगी शाळेत गेली आहे म्हणून आणि सगळी घरातली कामं झाली आहेत म्हणून असं शूट करता येते, नाहीतर तुम्हाला आपलं कसा पॅटर्न आहे तो माहीत आहे. पण माहिती जाणून घेणं महत्त्वाचं आहे. शूटिंग कसं आहे, मोबाईलचा कॅमेरा कसा आहे ते महत्त्वाचं नाही आहे. तुम्हाला समजतंय का? आता तुम्ही बघा आजकालचे <laughs> कॅमेरे इतके म्हणजे नाही का सगळं क्लिअरली दिसतं, त्याच्यामध्ये एखादा छोटा केस असला तरी. पण माझं जसं आहे तसं मला समाधान मानण्याची नाही का सवय आहे. जे आहे त्याच्यात समाधान माना. कशामध्ये की माझ्याकडं असंच नाही आहे तसंच नाही आहे, किंवा कुणाला जरी चॅनल सुरू करायचा असेल तरी त्यांना माझी बॅक स्टोरी ऐकायची असेल तरी कमेंट करा. किंवा खूप जणांच्या कमेंट आल्यात की ताई वजन स्टक झालंय तर ते का झालंय? माझं सुद्धा जेव्हा 76 किलो वजन झालेलं ना, 84 ते 76 ॲटोमॅटिकच नाही का कमी झालं. मी काय असं एवढं काय फॉलो केलं नव्हतं, पण 76 वरून वजन अजिबातच कमी येत नव्हतं. आणि तुम्हाला माहिती आहे जे धिप्पाड व्यक्ती असतात, आता माझी उंची म्हणलं तर 5 फूट 8 इंच आहे. उंची जेव्हा जास्त असते ना तेव्हा थोडी जरी जाडी वाढली ना तरी ते व्यक्ती खूप धिप्पाड दिसते. म्हणजे शाळेपासून मला कधी हुशार असून पुढं उभं राहायला भेटलं नाही, मागच उभं राहावं लागायचं. तर आता याच्यामध्ये आपण टाकूया कच्ची बडीशेप, जिरे आणि ओवा शेवट टाकायचा. तर ज्यांचं ज्यांचं वजन स्टक झालेलं आहे, खूप जणांचा असा मेसेज आलाय, म्हणजे 90% लोक आहेत ना त्यांचं वजन कमी झालंय, पण बाकीचे जे लोक आहेत ना एक 10% आहे की ताई वजनच कमी होत नाही. हे बघा, माझं पण त्या स्टेजला वजन गेलेलं होतं जिथं अजिबातच कमी होत नव्हतं. जेव्हा माझं 76चं 70 वजन कमी झालं ना तेव्हा मी समोर आले तुमच्या, कारण मला सुद्धा लाज वाटत होती. असं नाही किती काही म्हणलं ना आपण तरी लोकांच्या कमेंटची भीती वाटते नाही का. म्हणजे मी तर एवढी सेन्सिटिव्ह आहे की मला तुम्ही 99% कमेंट चांगल्या दिल्या आणि मला एक जर कमेंट खराब आली ना तर माझं मन नाही का दुखलं जातं. म्हणजे मी माझ्या परीने चांगलेच प्रयत्न करते, पण मला असं वाटतं की एखादी जर कमेंट ही आली तर नाही, कारण मी परिपूर्ण उत्तर देण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते की नाही का तुम्ही ज्या प्रश्नाचं आत्तापर्यंत हे केलं ते सगळे प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिली. तर त्यात 2-3 प्रश्न हे होते की पावडर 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 कशी बनवायची, दुसरं होतं की आपले हे स्ट्रक झालंय वेट, वजनच नाही का चेंज होत नाहीये, बदल होत नाहीये असं. आणि अजून एक होतं की ताई तू यूट्यूब चॅनल सुरू कसा केला सांग. तर ह्या 3 कमेंट आहेत, म्हणजे ज्यांनाचं वजन स्टक झालंय, ज्यांना जाणून घ्यायचंय मी चॅनल सुरू कसा केला आणि ही पावडर मी बनवते, त्यांनी कमेंट करा अजून काय प्रश्न असतील तर, कारण तुमच्या प्रश्नांचं निवारण करणं माझं काम आहे. म्हणजे मला आवड पण आहे प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन देणं माझ्या परीनं वाचून वगैरे. असं नाही की मी तुम्हाला काहीतरी हे सांगते म्हणून, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करूनच मी गोष्ट सांगते, कुठल्याही गोष्टीत नाही. माझं शिक्षण कोणीतरी विचारलं तर मी सायन्सनं शिकलेली आहे. 11th 12thला माझं जिरे टाकते आता, जिरे आणि ओवा. 11th 12th माझं दोन्ही ग्रुप होते, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी. त्याच्यानंतर मी IT मध्ये शिकलेली आहे. आणि आता मला नाही जॉबचं सांगता येत, कारण तसं पब्लिकली सांगता येतं का नाही मला माहीत नाही, परत माझ्यावर काय झालं तर माझं आयते जायचं, तर मला असं सांगता येत नाही. तर हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर अशा कमेंट होत्या, तर तुम्ही पण कमेंट करू शकता की तुम्हाला चॅनल सुरू करायचं आहे, किंवा काय असेल, तुम्ही सुद्धा घरी बसून बघा, काही सुरू करू शकता. मी तुम्हाला गायडन्स देईल सुरू करण्याचा. साईड बाय साईड आपल्या रेसिपी तर चालूच आहेत, कारण आपला चॅनल रेसिपीचा आहे. मला आवड आहे दुसऱ्यांना माहिती सांगण्याची आणि नवीन नवीन पदार्थ बनवण्याची, तर आपलं दोन्ही साईड बाय साईड चालू आहे. तुम्हाला काहीही वाटत असेल इन जनरल गोष्ट तरी तुम्ही मला कमेंट करून शकता, आपण त्याच्यावर बोलू. तुम्हाला पण ऐकायला आवडेल, मला पण बोलायला आवडेल. मी पण घरात एकटीच असते, तुम्ही घरात खूप जण मुलं शाळेत गेल्यावर एकटेच असणार, तर नक्की अशा कमेंट करा. तर बघा आता हे सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत ना ते व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता माझी भाषा बोली सातारीच आहे बरं का. भरपूर वर्ष मी हॉस्टेलला राहिली. हॉस्टेल लाईफसुद्धा माझं खूप छान गेलं. म्हणजे हुशार पण होती आणि थोडीशी सेन्सिटिव्ह असल्यामुळं थोड्या थोड्या गोष्टींवरनं जरा मी घाबरायची, त्यामुळं घरच्यांनी थोडंसं लांब ठेवलं नाही का, काळीज धिट्ट होण्यासाठी काय म्हणतो आपण ते. आई पप्पांनी म्हणजे खूप कष्टातून मला शिकवले, शेतकरीच आई पप्पा आहेत माझे. तर मी खूप काय काय केलेलं आहे. तर हे बघा आता हे भाजलेलं आहे व्यवस्थित आपलं, बरोबर. आता हे भाजलं का नाही की ह्याला एक 5 ते 7 मिनटं, 5 ते 7 मिनटं थंड होण्यासाठी ठेवायचे, म्हणजे कुरकुरीतपणा येईल. आता मी ह्याची पावडर तुम्हाला बनवून दाखवत नाही, कारण माझी थोडीशी भांडी घासायची बाकी आहेत, परत ते मिक्सरचं भांडं वगैरे वाळायला वेळ जाईल. तर ह्याची फक्त पावडर बनवायची आहे थंड झाल्यानंतर, गरम असताना नाही. थंड झाल्यानंतर, थंड झालं का नाही झाकण वगैरे ठेवू नका ह्याच्यावर, कारण मॉइश्चर जमा होईल, त्याच्यात पाणी जाईल. तर हे होण्यासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे 5 ते 7 मिनटं. बघू शकता किती अंधार पडलाय, किती अंधार पडलाय. देवाचं कापड हे, किती अंधार, किती पाऊस पडतोय बाहेर, खूप आवाज येतोय. खारुताई पण आली नाही, 2 दिवस झालं पावसामुळे. खायला ठेवलंय तिला पण आलीच नाही ती. तर मंडळी जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि एखादी कमेंट करा, ज्याच्यात तुम्हाला कोणता प्रश्न असेल ते पण करा, किंवा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करा. खूप पाऊस पडतोय त्यामुळे मला पण ओरडून ओरडून बोलायला लागते. आधीच माझा आवाज कमी, म्हणजे बडबड जास्त पण आवाज माझा छोटासा आहे. तर नक्की. आणि तुम्हाला कधी कधी मी माझा चेहरा आहे ना तो लहान वाटत असेल आणि कधी कधी मोठा, कारण की नाईटमुळं चेहरा सुजल्यासारखा होतो. आणि शनिवार रविवार जेव्हा मी प्रॉपर झोप घेते ना तेव्हा माझ्या चेहऱ्यावर खूप सारा ग्लो असतो. मी आपलं चेहऱ्यासाठी काही वेगळं बाहेर जाऊन करत नाही, फक्त आपलं घरगुती जे सामान आहे ना, आपलं डाळीचं पीठ वगैरे तेच लावते, किंवा भरपूर प्रयोग मी तसे तोंडावर केलेले आहेत. तर मग बसून बसून काय करायचं म्हणून हे करायचं, वाचायचं, तोंडाला लावून बसायचं एवढंच.
तर आता मी तुमच्याशी खूप कनेक्टेड झालेले आहे, तुम्ही माझ्याशी कनेक्टेड झालेला आहे. तर काय प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. चला तर मग thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा, भरपूर चाला. आता मी पण चालायला निघाले, तुम्ही पण चालायला जा. बाहेर पाऊस पडतोय, घरामध्ये चाला, पोर्समध्ये कसं तुम्हाला वेळ भेटतो घरामध्ये पण चालू शकता तुम्ही, असं काही नाही, घरामध्ये पण चालू शकता तुम्ही किंवा एका जागेवर उभे राहून सुद्धा चालू शकता. बघा, ट्राय करा, होतंय का तुम्हाला. चला तर मग बाय बाय, छान राहा, मस्त राहा, पाणी प्या, बाय बाय.